हॅलो फ्रेंड, कशात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा. तर मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, आंघोळ वगैरे झालेली आहे. तर इथे लावत आहे मी मॉइश्चरायझर आणि खूप म्हणजे खूप छान असं मॉइश्चरायझर आहे बघा. गेले 6 ते 7 महिने झाले हे मॉइश्चरायझर मी यूज करते आणि इतकं छान वाटतं ना, एकदम मुलायम मुलायम अशी स्किन होते आणि स्मेल तर एवढा छान आहे ना त्याचा, एकदम भारी असं आहे बघा. त्यानंतर आपली नॉर्मली जी काही पॉन्डची पावडर आहे ना, ते लावत आहे आणि एकदम मस्त असं वाटतं आहे. बघा, आपण सकाळी जास्त एक्सरसाइज करतो आणि त्यानंतर आपण मस्त अशी अंघोळ करतो बघा, एकदम असं भारी असं वाटतं. तर मॉर्निंग एक्सरसाइज आपल्याकडे फ्रीमध्ये असते, तर कोणाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर हे बघा, इथे मी बाल्कनीत जाऊन ॲक्च्युली केस विंचरलेले आहेत, कारण की थोडेफार असे केस खाली पडले की परत नंतर हे करत बसावं लागतं. त्यामुळे मी इथे बाल्कनीत जाऊन केस विंचरून नंतर आणखी इथे येऊन व्यवस्थित अशी वेणी वगैरे घालून घेत आहे. खूप जणांना प्रश्न पडतो की ताई, तुम्ही व्लॉग का शूट करत नाही? तर ॲक्च्युली इकडे आल्यापासून असा प्रॉब्लेम झालेला आहे ना की मला वेळ भेटत नाही, त्यामुळे व्लॉग मी शूट करायचं राहून जात आहे. तर इथून पुढे मला जसं जमेल तसं आठवड्यात 2-3 वेळा तरी मी व्लॉग म्हणजे शेअर करायचा मी प्रयत्न करणार आहेच. त्यानंतर मस्तपैकी मी एनर्जी ड्रिंक घेणार आहे, कारण की दिवसभराचं बघा कामाचं शेड्यूल इतकं राहतं ना, आराम करायला वेळच भेटत नाही. त्यामुळे आपण थोडंसं स्वतःला मेंटेन ठेवल्यानंतर, एनर्जेटिक ठेवल्यानंतर बघा बरं वाटतं. त्यामुळे इथे हेल्दी असा मस्त असा मी चहा बनवून घेत आहे. तर तुम्हाला वाटेल की दुपारी चहा का घेत आहे, तर ॲक्च्युली हा आमचा हेल्दी असा चहा आहे. तर आम्ही घेतोच, हे दुपारच्या टायमाला पण घेतो. खूप छान असं वाटतं, दिवसभर काम करायला उत्साह येतं त्यामुळे. तर हे बघा, मी मस्तपैकी बसून चहा घेत आहे. कोणतं पण बघा लिक्विड म्हणा, जेवण वगैरे आपण बसूनच शक्यतो घ्यायचं. चला मस्तपैकी पिऊन घेते. पिऊन झाल्यानंतर बघा ओट्यावरती राडा तसंच पडलेला आहे. आता म्हणलं चला ओट्याचा सगळा राडा वगैरे आवरून घ्यावं, कारण की बघा किती पण आपण नाही म्हणलं मुलं गेले ना स्कूलला, घरात असा राडा पडतोच. आणि आमचं घर हा छोटं आहे, तर छोटं घर असल्यामुळे तर प्रचंड असा राडा पडतो बघा. तर इथे मी आता काहीतरी बनवायचं म्हणलं, चला मुलं आल्यानंतर बघा काहीतरी बनवायचं असतं बघा. त्यामुळे म्हणलं काहीतरी बनवायचा प्लॅन आता करत आहे मी. तर इथे मी पाणी वगैरे भरून घेत आहे. तर इथे आमच्या फिल्टरमध्ये बघा पाणी स्टोरेजचं अजिबात तिथे काही कशाने स्टोरेज करावं हा प्रश्न पडत होता मला. म्हणून मी अशा बॉटलच्या काय मेटलच्या बॉटल वगैरे आहेत त्या भरून घेते आणि मुलं पण घेऊन गेलेले आहेत बघा बॉटल्स वगैरे. तर मावशी वगैरे येतील म्हणून इथं आता मी भांडी वगैरे सगळी भिजवून वगैरे ठेवलेली आहेत. जे काही भांडी राहिली होती ना ते आता इथे मी भिजवायचा प्रयत्न करत आहे. तर तुमच्यावर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये गावरान असं पिठलं कसं बनवतात हे तुमच्यावर मी शेअर करणार आहे. कारण की बघा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तर सकाळी मुलांना टिफिनला दिलं होतं मी दिरडं, तर त्याचं लिक्विड थोडंसं राहिलेलं होतं, तर मला ते टाकून न देता दिरडं बनवलं तर कोण खाणार हा प्रश्न होता. त्यामुळे मी तसंच तसं झाकून ठेवलं. आता त्यामध्येच मी बेसन एक्स्ट्राचं ॲड करणार आहे. मस्त गावरान असं आमच्या सोलापूर स्टाईलने पिठलं कसं बनवतात हे तुमच्यावर मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर काहीच घातलेलं नाही आहे, पाणी घालून ते मस्तपैकी असं स्मॅश करून घेत आहे. म्हणजे व्यवस्थित असं ते गुटळ्या पडतात बघा, ते गुटळे आपण आताच काढून घेतले ना तर आपलं पिठलं पण छान असं होतं बघा. त्यामुळे मी आता इथं गुटळ्या सगळ्या अशा काढून घेतलेल्या आहेत, तर साईडला ठेवलेल्या आहेत. तर फ्रीजमधील जे काही मिरची, कढीपत्ता, लसूण, म्हणजे मी लसूण सोलून वगैरे ठेवते, जमल तसं मला होईल तसं मी करत असते. त्यात कोथिंबीर वगैरे सगळं काही काढून घेतलेलं आहे बघा मी इथे. तर तुमच्यावर शेअर करते आता कशा पद्धतीने मी करणार आहे वगैरे. तर आता पिठलं बनवत असताना बघा ह्यामध्ये तुम्ही कांदा भरपूर प्रमाणात घातला ना पिठलं खूप छान पद्धतीने लागतं. तर बऱ्याच ठिकाणी कांदा घालत नाहीत बघा, कोबीसुद्धा घालतात, कारण की जे कांदा लसूण पाळतात बघा ते लोक कोबी पण घालतात. तर बघा इथे 2 ते 3 चमचे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरी टाकून घ्यायची आहे. म्हणजे कसं तेल तापल्यानंतर आपण व्यवस्थित असं मोहरी जिरी टाकली ना तडतडते पण छान आणि गरमच झाल्यानंतर शक्यतो टाकायचं, म्हणजे फोडणीला एक असा तडका लागतो बघा. तर एकदम टेस्ट अशी कोणतीही भाजी वरण बनवत असताना तेल गरम झाल्यानंतर शक्यतो हे करायचं. बघा तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे कट करून मी कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर लसूण पेस्ट मी घातलेली आहे. लसूण पेस्ट शक्यतो मी असं पूर्ण मिक्सरमध्ये फिरवून असं फ्रीजमध्ये मी कधीच ठेवत नाही. लसूण सोलून ठेवते पण पेस्ट करून कधीच ठेवत नाही, मला म्हणजे आवडत नाही त्यामुळं, कारण वास वेगळाच लागतो बघा आपण तसं करून ठेवलं. आणि रेडी रेडी असं आपण कुटून जर टाकलं ना एकदम भाजीला वरणाला वगैरे टेस्ट खूप छान येते. लसूण ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे बघा बारीक चिरून घेतलेला आहे. आता सध्या कांदा खूपच महाग आहे, तर बरेचसे असे टेम्पोवरती वगैरे बघा कांदे वगैरे विकायला आलेले आहेत, छोटे छोटे पण भेटतात तिथे. तर बघून घ्या, कारण की आतूनमधून खूप खराब असतात ना त्यामुळे. तर हे बघा मी मिरचीची पेस्ट न टाकता हिरवी मिरचीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही त्यामध्ये मिरचीची पेस्ट करून घातली तरी चालते, कारण की कसं होतं बघा कधी कधी घाईघाईमध्ये ना मी असे मिरचीचे तुकडे पण घालते, खूप छान टेस्ट लागते. त्यामध्ये ह्यामध्ये मी फोडणीमध्ये शक्यतो गरम पाणीच घालत जावा, म्हणजे कसं राहतं गरम पाणी घातल्यानंतर फोडणीची बेचव लागत नाही, आपलं कोणतीही गोष्ट कोणताही पदार्थ करताना बेचव लागत नाही, म्हणून त्यामध्ये मी गरम पाणी घातलं आणि थोडंसं कमी होतं मी थोडंसं गार घातलं. त्यानंतर हळद घातलेली आहे, हळद घालणं ऑप्शनल आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर बघा हे बनवलेलं जे मिश्रण आहे अशा पद्धतीने मी हलवत हलवत टाकत आहे, म्हणजे त्याच्या गुटळ्या होणार नाहीत ह्यासाठी. तर एकदम पातळ असं पिठलं करणार आहे, कारण डाळी सगळ्या घरातल्या संपलेल्या आहेत बघा. डाळी संपल्यामुळे मला आता काय करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला होता भातावर खाण्यासाठी. तर आमच्या घरात पिठलं भात सगळ्यांना प्रचंड आवडतं, त्यामध्ये तूप घेतल्यानंतर आणखी जास्त टेस्ट लागते. तर चला म्हणलं खूप दिवस झालं पिठलं भाकरीवर केलं होतं, पण भातावर खायला असं करावं म्हणलं, चला आज केलं. आणि त्यानंतर दही पण संपलेलं होतं, कढी बनवावं म्हणलं तर मुलांना जास्त करून आमचं कसं ताक दही आवडतं पण कढी जास्त आवडत नाही, त्यामुळे मी ते जास्त करून असा टाळायचा प्रयत्न असतो माझा. पण मग मुलांना सवय लागावी म्हणून बनवते, पण मग मुलं कसं कुरकुर करून वगैरे खातात. तर बघा आपलं मस्त असं रटा रटा शिजलं ना तर आपलं पिठलं शिजलं म्हणून सांगायचं. काळजीपूर्वक बनवायचं, हे खूप अंगावरती वगैरे येतं बघा. कोथिंबीर मस्तपैकी टाकलेली आहे, हिरवीगार कोथिंबीर टाकली आणि तसं असं गरम गरम पिठलं खायला घेतलं ना एकदम टेस्टी असं लागतं बघा. थंड झालं थोडंसं हे घट्ट होतं, त्यामुळे गॅस बंद केले की मस्तपैकी गरम गरम पिठलं खायला घ्यायचं, भारी लागतं. तर बघा पिठलं भात आणि एक वेगळ्या पद्धतीची आमटी केलेली आहे, तुम्हाला दाखवतेच मी. आणि त्यानंतर आता राहिलेले आहे फक्त भाकरी बनवायचं आणि 1 वाजले आहेत बघा. कधी कधी असं होतं बघा की आपल्याला <laughs> कंटाळा येतो बघा कधी कधी, मग त्यावेळेस काय होतं की मग चला म्हणतो माणूस, प्रत्येक वेळेस मग उशीरनं काम वगैरे केलं जातं, त्यामुळे माझं तसंच झालेलं आहे आज. नाही तर माझं सकाळी लवकर स्वयंपाक होतो. तर तिथलं थोडंसं ओट्यावरचं बघा थोडंसं पुसून घेते, कारण मला हे करायचे आहे भाकरी. आणि भाकरीचं पीठ बघा, बऱ्याचशा ताईंचं मला कमेंट येते की हाय ना तुम्ही भाकरीचं पीठ हा फूड प्रोसेसरमध्ये कशा पद्धतीने करता, तर खूप छान पद्धती आत्ताच मी केलेलं आहे. तर खूप छान प्रकारे बघा ह्याला काहीच चिटकलेलं नाही आहे. मी अगदी पराठ्याचं सुद्धा ह्यामध्ये पीठ फूड प्रोसेसरमध्ये करून घेते. तर हे बघा मला ॲक्च्युली 3च भाकरी बनवायच्या आहेत, तर 3 भाकरीसाठी ते मी अशा पद्धतीने इथे पीठ केलं बघा. आणि साईडला सुद्धा अजिबात लागलेलं नाही बघा, हे बघा, हे बघा साईडला सुद्धा अजिबात लागलेलं नाही आहे. तर खूप छान पद्धतीने फूड प्रोसेसरमध्ये भाकरीचं पीठ पण थिंबलं जातं. आणि तुम्हाला जर वाटत असेल की त्याला चुरायचं आहे, चुरल्याशिवाय भाकरी छान लागत नाही, तुम्ही जास्त वेळ फूड प्रोसेसरमध्ये जर ते फिरवत बसला ना तरीसुद्धा खूप छान पद्धतीने ते पीठ मळलं जातं, भाकरी कुठेही तुटत नाही. चला आता भाकरी वगैरे करून घेते आणि 1:30 1:45 वाजता मला जेवण करायचं आहे, त्यामुळे चला तर मग बाय.